हॅलो नमस्कार. चला मी तुम्हाला ना मोड आलेल्या मटकीची आमटी बनवून दाखवणार आहे बरं का. रस्सा बनवणार आहे एकदम छान. तिथे मी खोबरं घेतले भाजी, लसूण आहे, लसूण, हे अद्रक आहे बरं का, आणि ह्या साईडला ना जिरे आहे. असं मी खोबरं एकदम छान ना भाजून घेतले गॅसवर. आणि मटकी आहे. मी इथं वाटण करून घेतले, भाजलेलं खोबरं, लसूण, जिरे आणि आलं टाकले बरं का. असं आपलं वाटण करून घेतले, तुम्ही बघू शकता. चला इथं मी कांदा भाजून घेतला आहे गॅसवरती, असं काळा भाजून घेतला आहे, वरची साल काढून घ्यायची. आणि इथं मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. मी गरम पाणी वापरते शक्यतो भाजीत. असं मी भाजून घेतलं. हे बघा मी साल काढून घेतली ह्याची. आता मी हा कांदा ना मिक्सरमध्ये टाकते, मिक्सरला बारीक करूया. ते खोबरं बारीक केले, आता हा कांदा बारीक करू, पेस्ट करायची. आता तुम्ही बघू शकता तेल आपलं इथं गरम झाले. तेल आपलं बऱ्यापैकी गरम झाले. मी गरजेनुसारच तेल वापरले, तुम्हाला आवडेल असं तुम्ही तेल वापरू शकता. मी मोहरी टाकली. तुम्ही बघू शकता मी इथं कांदा आणि टोमॅटो पेस्ट टाकल्यावर करते. मी थोडे यात हिंग पण टाकणार आहे, चिमटभर हिंग टाकली स्वादानुसार. या चमच्यानं 2 चमचे लाल तिखट, गावठी तिखट आहे बरं का, काळा मसाला पण म्हणतात, गावठी तिखट 3 चमच टाकले, लहान चमच आहे.
त्याला आपण ना चांगलं तेल ना सुटेपर्यंत भाजायचं, एकजीव होते. असं आपलं तेल सुटले का एकदम छान, तुम्ही बघू शकते. तर मी हळद टाकते, थोडीच हळद टाकते, मी जास्त नाही टाकते. आता आपण ना थोडं गरम पाणी केलेलं, मी तिथे गरम पाणी केले थोडं वरती वरती. गरम पाणी ओतल्यामुळे ना तुम्ही बघू शकता किती छान त्याला तवंग येते. आता मी ही मटकी आहे ना भाजून घेतलेले आहे मी तव्यावर, तर आता मटकी पण टाकते. मी शेंगदाण्याचं कूट नाही ह्याला वापरत, खोबरं वापरते आणि कांदा टोमॅटोची पेस्ट. बस झालं. हे बघा तुम्ही माझी भाजी बघू शकता किती मस्त एकदम कलर छान आलाय, कट छान आलाय. आता आपण इथं चपातीची तयारी करून घेऊया. बघू शकता माझी भाजी, मी नमक टाकायच विसरली होती बरं का. आता सगळ्यात लास्ट नमक टाकते, गरजेनुसार नमक टाक. माझी भाजी अशी झाली तयार. चला आता आपण गॅस बंद करूया.